हाय फ्रेंड्स, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी हेल्दी अशी tiffin recipe बनवणार आहे. बनवायला सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी अशी आणि सर्व मुलांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटी वाटी soya chngs घेतलेले आहेत, त्या गरम पाण्यामध्ये टाकलेल्या आहे आणि गॅस सुरू करून आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. यावर झाकून मी एक उकळी काढून घेतलेली आहे. टेबलस्पूननी म्हणाल तर दोन टेबलस्पून आहे आणि वाटीने म्हणाल तर एक छोटी वाटी असते आपल्या घरामध्ये, ते एक वाटी घेतलेली आहे. बघा, हे छान उकळी उकळलेले आहे आणि बॉईल केल्यानंतर याला छान गाळून घेतलं, याचं पाणी काढून घेतलं आणि मिक्सरच्या छोट्या पॉटला टाकून याला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे किंवा टीस्पूननी म्हणाल तर वन फोर टीस्पून आणि अर्धा चम्मच आपल्या पोहे खायच्या चमच्याने तूप टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. बघा, आता पाणी घ्यायचं, जेवढं आपल्याला पाणी पाहिजे पीठ मळण्यासाठी तेवढं पाण्याने छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. बघा, कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. बघा, वन फोर टीस्पून जिरं टाकलेलं आहे. त्यामध्येच एक मिरची छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि ती मिरची टाकलेली आहे. यामध्ये मिरचीही छान यामध्ये होऊ द्यायची. यामध्ये वन पिंच हिंग टाकायचं आहे. यामध्येच आता आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच. बघा, मुलांसाठी करत आहे तर थोडी मिरची पावडर कमीच टाकायची आहे. एक चम्मच मीठ टाकायचं आहे छोट्या चमच्यानी. आता यामध्ये वन पिंच हळदी टाकायची आहे, अगदी चिमूटभर हळद टाकायची. याला छान फिरवून घ्यायचं, गॅस कमीच ठेवायची. कमी गॅसवर आता एक किसलेला गाजर टाकायचा आहे. गाजरमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात आणि मुलांना खूप आवश्यक आहे प्रोटीन्स. बघा, soya चंक्समध्येही भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, विटॅमिन्स असतात. आणि एक आलू टाकायचा आहे, बॉईल केलेला आलू आहे हा, हे यामध्ये टाकायचं आहे. सोबतच आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीरही मुलांना खूप फायदेमंद ठरते, त्यामुळे मुलं असं पनीर खात नाही, तर आपल्याला हे सगळं यामध्ये टाकायचं आहे आणि यापासून आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. बघा, हे सगळं मिक्स करायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायची, मंद गॅसवर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे किंवा धनिया टाकायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचं आणि कढईमध्ये आपण चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे. आता बघा, लसणाच्या कळ्या जे आपल्याला धुवून घ्यायचे आहे, पण त्याचे साल काढायचे नाही, असे कापून घ्यायचे आहे, देठ आणि वरचा भाग. सगळ्यात आधी मी दोन टमाटर छान असे मोठे मोठे तुकडे कापून घेतलेले आहे. एक मिरची घेतलेली आहे हिरवी आणि काही लसण घेतलेला आहे. हे तेलामध्ये टाकून याच्यावर झाकण मंद गॅसवर ठेवून याला पाच मिनिट छान असं शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर आपल्याला बघा, मध्ये मी एकदा चेक केलेलं होतं, हे छान शिजल्या गेल्यानंतर आपल्याला याला घोटून घ्यायचं आहे पावभाजीच्या चम्मचनी. आता यामध्ये अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, सोबतच आपल्याला वन फोर टीस्पून साल्ट टाकायचं आहे किंवा मीठ. यामध्येच आपल्याला वन फोर टीस्पून साखर टाकायची आहे आणि लिंबू पिळायचा आहे. यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी चटणी तयार होणार आहे. सॉसऐवजी आपण ह्या मुलांना ही चटणी देऊ शकतो आणि मुलं आवडीने खातील सुद्धा. बघा, सॉसमध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे मुलांना छान नसते ते शरीरासाठी, त्याऐवजी आपण हे देऊ शकतो. आता बघा, आपण जी कणिक मळून ठेवलेली होती त्याला थोडीशी पुन्हा मळून घ्यायची आणि त्यातला एक गोळा घ्यायचा. आणि आता आपण बघा एवढा गोळा घेतलेला आहे आणि हे सारण पण थंड झालेलं आहे छान. आता आपल्याला हे याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. जाडसर पोळी लाटून घ्यायची सगळ्यात आधी. आणि आता आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे ते यावर ठेवायचं आहे आणि आपल्याला याचे पॉकेट्स बनवून घ्यायचे आहे. आपण जर साधा पराठा बनवला तर मुलांना तोच तो वाटेल आणि काहीतरी वेगळं बनवलं तर मुलांना आवडेलसुद्धा आणि काहीतरी वेगळं आहे म्हणून मुलं आवडीने खातीलसुद्धा. बघा, असा हेल्दी असा पराठा मुलांना, एक जरी पराठा मुलांनी खाल्ला तरी बिलकुल पोट भरणार आणि मुलांना आवडेलही. जी मुलं टिफिन खायला कंटाळा करतो त्यांच्यासाठी हा हेल्दी पराठा आणि जे मुलं टिफिन खातात त्यांच्यासाठी सुद्धा हा हेल्दी पराठा तयार होणार आहे. बघा, आता तवा गरम करून त्यावर तूप लावलेला आहे आणि छान असं पराठा दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता, पण तुपाने अगदी छान टेस्ट येते. बघा, याला कडेने पण छान शेकून घ्यायचा, म्हणजेच हा थोडा जाड आहे तर कच्चा राहणार नाही, अगदी छान शेकला जाईल. याच पद्धतीने मी सगळे पराठे शेकून घेतलेले आहे. तीन ते चार पराठे बनवलेले आहे आणि त्यासोबत ही चटणी बनवलेली आहे. अगदी मुलांना आवडेल असा टिफिन तयार झालेला आहे आणि मुलांना मनापासून नक्कीच आवडेल. तुम्ही प्रयत्न करून बघा आणि या पद्धतीने तुमच्याही मुलांना हेल्दी असा टिफिन बनवून तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.